कोकणातली अण्णा बघा आंबे खायची पद्धत. कापला होता असा आणि तो चिकाचा भाग टाकला होतो. जाय म्हणून जाता तर माझा जीव जाईल तिथं अर्ध्यात. एवढा मोठा फणस आहे, फणसाचा वजन असेल तेवढा माझा वजन आहे. तुमची हा दाना वरती कसा काय दिसतो?
हा काय चालू आहे? वरती तर मागणं टाकले आहे.
मागणं का टाकला?
मागणे अरे झाडे विकलेच नाही, मांडतात पाणी आहे एवढा. झाडी पेराय
मांडतात होय, मांडतात पाणी बराच आहे हो. हे आता उगवतील काही वेळ. अरे यार अण्णा पण आले, अण्णांकडून ऐका. हे आपल्या अण्णा आहेत, you can say Gowari.
अरे
काय हो अण्णा? अण्णा मला बोलतात काय रे, काय बोलता अण्णा?
आंबा किती आणला?
आंबा ही काय पिशवी भरून आंबे आणलेत. आंबा काय नुसती वसरण पडली होती खाली हो, आंबा बरंच पडलं होतं.
आणायचं.
हम्म, बघतो जरा खावा.
तू एकटा चालस का?
नाही मम्मी पण दोघंही चाललोय. वटपौर्णिमेला घेऊन जातोय आता. वटपौर्णिमा आहे ना मंगळवारी, तर वटपौर्णिमा मुंबईला कुठं विकत घेता हो? म्हणजे विकत काय घेऊ शकतो आपण हो, बट ते गावचं आपलं कसं ॲडिक्शन झालं आहे ना.
मम्मीच पण आले.
मम्मी पण आले होय. आम्ही निघतोय आता, खूप घाई आहे माझी, म्हणून तर मी फास्ट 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 जातोय पटकन.
किती वाजता?
आता निघतोय अकरा वाजता, ट्रेननी जातोय म्हणून घाई आहे सध्या, म्हणून काय घेऊन काय जात नाही आहे.
ए
कोकणातली अण्णा बघा आंबे खायची पद्धत. कापला होता असा आणि तो चिकाचा भाग टाकला होतो त्याच्यानंतर.
मम्मीला सांग.
हां सांगतो, विचारलंय. काळजी काय तब्येची, जास्त कसं काय ही करू नका, गुरांच्या मागणं धावू नका. ऐकलं हो काय? गुरा आता कोण डांबीच गुरा नाही ना?
कोणाच्या आंबे कुठं? अरे पाऊस चालू झाल्यापासून बांधलेले.
मग सोडा जरा द्या ना. अजून काय भात भात उगावला नाही ना?
काय सोडणार कुठं सोड? हां,
भात उगावलाय नाही, पण तर मातीत ही करतील ना, माती इसकतील नाही पेरलेली असेल तिच्यात.
अरे बोकाल तिकडं.
हम्म, तिच्या मागणं कोणतरी राहायला पाहिजे आणि आता सोडून जमणार नाही हो.
मग मम्मी सांग, मग येतात म्हणून.
हम्म, हां होय. बाकी काय तुमची झाली सर्व कामावर?
परवा गेली ती मला भेटली नाही.
हां ती घाई झाली, घाई झाली हो, सर्व तासात ठेवून गेलेलो होतो आम्ही. बाकी काय स कामं झाली सर्व, पेरणी वगैरे झाली तुमची?
हा काय चालू आहे?
हा दाना वरती कसा काय दिसतो?
वरती तर मागणं टाकले आहे.
मागणं का टाकला?
मागणे अरे झाडे विकलेच नाही, मांडतात पाणी आहे एवढा. झाडी पेराय पेरायची आहे झाडी, काय करणार?
मांडतात होय, मांडतात पाणी बराच आहे हो. हम्म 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 होय, पाऊस असा अचानक आला तर आपण तरी काय करणार? हम्म,
आणि फाटी पिटी आहे बघ सगळा प्रकार.
सगळा तसाच आहे हो. मी तिकडे बघितली फाटी फोडली तशीच आहेत, पावसात भिजतायत.
मग पुस्तक ती काय करणार?
आणि पेरणी नांगरान नसेल ना, ट्रॅक्टरनेच केली असेल ना?
दादाच गेला
ट्रॅक्टर घेऊन ना? तुमची झाली सर्व पेरणी?
तिकडे तिचवाडी सुट्ट गेला.
मांडतात ना तो मग?
सुमाचा सुमाचा
ते हां दुसऱ्यांचा नांगरायला काय. ओके ठीक आहे अण्णा, बोलायला बराच काय आहे, मी जातो आता, ऐकलं काय, कारण घाई आहे आता.
तुम्ही सांग म्हण बघा नाही.
हां सांगतो सांगतो मम्मीला सांगतो मी. हे बघा आता ही सुद्धा व्हिडिओ खूप झाली, अचानक अण्णा आले त्याच्यामुळे व्हिडिओ खूप मोठी आली सुद्धा, ही सुद्धा सेपरेट व्हिडिओ टाकेन मी. की ह्याचा टॉपिक असेल की कोकणातला शेतकरी पावसामुळे काय वेळेस त्याच्या मनातली इच्छा काय आहे. सो आता अण्णांनी थोडंफार सांगितलं की माझी फाटी राहिली, हे राहिलं, ह्यावर राहिला, त्यावर राहिला. सो अशा प्रकारे वगैरे खूप काही इकडे फणस पिकला, फणसाचा वास आलेला मला. ए श्रेया, श्रेया झोपून नाही वाटतं अजून. पहिला हा बघा इथे फणस आहेत. सो फणस सुद्धा दाखवतो व्हिडिओमध्ये, काय दाखवतो तेवढं कमी. बघा हे आता फणस. वहिनी हा फणस नेऊ का मुंबईला मी? जाय म्हणून जाता तर माझा जीव जाईल तिथं अर्ध्यात. एवढा मोठा फणस आहे, फणसाचा वजन असेल तेवढा माझा वजन आहे. एक बारका आहे आणि एक काप आहे ना. मग मला कसं म्हणलं, because I am कोकणी म्हारक्या. हा मोठा फणस आहे तो बारका आहे आणि छोटा फणस आहे तो काप आहे. ते कळणं कळणाऱ्याला बरोबर कळतं. ओके. आणि ह्या चकोईने लावलेल्या सुपाऱ्या, ह्या सुपाऱ्या चकोईने लावला ना, ते एका ठिकाणी काही भात पेरला हो का या जवळजवळ? ठीक आहे. उठली की नाही चकोली आता? इथं अशा प्रकारे कोकणी म्हारक्या, इकडे सायकल आहे, इकडे हे जातं आहे, इकडे ते तुळस आहे, तिकडे पपईचं झाड आहे. असं खूप काही सांगण्यासारखं खूप काही आहे, बरंच काही आहे. हे घराच्या वरती बघ कशा फोबळी आणि माळाची तुरे आलेत, मागले मंगली मंगलीकडे लावलेले आहेत ते. व्हिडिओ खूप लॉंग झालेली आहे. सो मी जातो वहिनी. ओके, व्हिडिओ खूप मोठी झाली आहे. सो मी आता जातो. ही अशी कवाडी वगैरे वगैरे. हॅशटॅग कोकणी म्हारक्या. तुम्हाला काय बोलू काय नाही बोलू, हॅशटॅग कंपनी. तिकडे आपले वीर आहेत, आपण घरापाशी आलो आहे. आता मम्मी म्हणते एवढे आंबे कशाला आणलेस वगैरे वगैरे. हे कोकणातले आंबे, हे आमचं जुनं घर आहे. ॲक्च्युली जुनं घर नाही बोलता येणार आता, कारण ते आता नवीन झालेलं आहे. आणि कारण का जुनं घर म्हणजे आमचं आम्ही आता फॅमिली, मला पर्सनल सांगायला आवडत नाही, बट जाऊ दे आता नाही सांगत. आमचं एक सगळ्यांचं मोठं घर होतं एकत्र, ते खूप जुनं होतं, खूप म्हणजे नव्याण्णवच्या शतकातलं घर होतं ते. तर ते आता खूप, म्हणून त्याला आम्ही जुनं घर म्हणायचो. ते आता मोडून नवीन बांधलं आहे. तिथे एक आमच्या पप्पांचे भाऊ राहतात, बाकी सर्व भावांनी दुसरीकडे घर बांधले. जसं की ते समोर दिसतंय तर माझं घर आहे, म्हणजे मा सॉरी आमचं घर आहे, ह्याच्या कोकणी म्हारक्याचं घर आहे. ओके, सो this is आपली विहीर. आता मी हे बघा पाणी वगैरे साचलं इकडे. हे बघा इकडे किरवी, तर हा तुम्हाला किरवी दाखवतो आली असली तर वर. इथे किरवीवरती आहे, बी म्हणजे इकडे बिलं वगैरे आहेत ना किरवी. आईला जातो मी तिथं, बाबा काहीतरी नांगरणी करताय, पण बाबांसोबत त्या बाबांसोबत माझा बॉन्ड एवढा चांगला नाही आहे. सो मी तिथे जाऊ नाही शकत आहे. बट जाऊ शकतो बाय. कोकणी म्हारक्याची ओळख कुठं नाही बाय, गावात गावात कोकणी म्हारक्याची ओळख आहे. बट ते बाबा तिकडे खालती पण कोण यार, मी जाऊ का? जातो यार तिथे. काशी का काय तिच्या मारी टोपी यार. मी जातो मित्रांनो. ह्याच्यानंतरची व्हिडिओ बघा तुम्ही, कोकणी म्हारक्याची पेरणी कशी करतात विथ बैल, राम्या आणि काम्या. ओके, सो आपली विहीर आहे. आणि आता तुम्हाला कळलं असेल की मी गावी चाल मुंबईला चाललो आहे. सो घाई घाईत आहे. सो एवढे आंबे आणले, ते ही व्हिडिओसुद्धा बघा, ही व्हिडिओ बघा, ती बघा, आणि सगळा सगळाच तुम्ही व्हिडिओ बघा कोकणी म्हारक्याच्या. तुम्हाला सर्व व्हिडिओ बघतील. हे बघा सर्व फुलझाडं वगैरे खरसून टाकले. ओके, सो ही माझी मम्मा आहे. So let's begin. Mummy झाली तयार तुझी? <laughs> निघायचा ना?
मग तुला सांगितलं कधी कधी विचारपूस करते ना तुला.
अरे मेन मेन कामं करायची पटकन पटकन. हां आता हे आंबे घेतो देतो मी आणि जरा तिकडे मी जाऊन येतो. ओके ठीक आहे.
कधी किती वाजता आहे ट्रेन ते तुला बघता नाही का येत असा का तू सांगाय का कधी?